नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे बरे असाल. बरं, welcome to my blog. And आज आहे थर्टी फर्स्ट आणि ह्या वर्षातला शेवटचा दिवस. तर माझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला मी केलं गणपती बाप्पाचं दर्शन, त्याच्यानंतर मी केला ब्रेकफास्ट. तर बे ब्रेकफास्टमध्ये होता डोसा, ग्रीन चटणी, चाय अँड बनाना. तर अ, माझी ही फनी व्हिडिओ कोणाला माहिती आहे? एक कप टी, एक कप टी तुमने हमें दी, हमने पी ही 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 ही. हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही माझी शॉर्ट कोणी बघितली आणि नसाल बघितली तर पटकन जाऊन बघा आणि एक चांगली कमेंट करा. बरं, माझा नाश्ता झाल्यानंतर मग काही उरलेला डोसा असेल, रात्रीची चपाती असेल, ते काहीही असेल तर मी ते नेहमी कावळ्यांना टाकत असते. सो तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये मस्त वेगवेगळ्या प्रकारचे कावळे येत आहेत, त्या चोचीमध्ये बाईट घेत आहेत आणि उडून जात आहेत. तर प्लीज तुम्ही पण डस्टबिनमध्ये अन्नपदार्थ कोणताही टाकण्यापेक्षा तर प्लीज तुम्ही पक्ष्यांना ठेवत जा एका बाउलमध्ये, किंवा माझ्यासारखं मी जसं त्यांना बाईट करून टाकते किंवा ठेवते त्या टाईपमध्ये तुम्हीसुद्धा केलं तर चालेल. पण प्लीज अन्न वेस्ट करू नका, डस्टबिनमध्ये टाकू नका. त्यांना बघा, जेवण घालता घालता मला पण लागली भूक. मग मी घेतलं मस्तपैकी डाळ भात भाजी चपाती. मग मी केली झेप्टोवरून थोडी शॉपिंग. तुम्ही बघू शकताय, बनाना चिप्स, आलू भुजिया, संतूरचं साबण, स्निकर्स आणि ही आहे स्प्राईट, हे आहे पिंगल सॉक्स चिप्स अँड ही आहे झेप्टो कॅफेमधून मी भेटलेली डेअरी मिल्क. सो ही शॉपिंग केली आहे मी सगळी आणि या शॉपिंगवरती मला भेटला आहे गिफ्ट हॅम्पर फ्री. सो बघू शकता इथे लिहिलेलं आहे झेप्टो जीपे फंटास्टिक. सो बघू आपण ह्याच्यामध्ये आपल्याला काय भेटलं आहे ओपन करून. ओके, सो मी हे पार्सल करते आहे open. First of all this is a card and so second card, हे पण कार्डच आहे. इथे I think bandage आहे. बँडेज नंतर भेटला आहे एक फ्रिट्स, I think काहीतरी चिप्स वगैरे आहे, चिप्सचं पॅकेट आहे. हे जिरा आहे, जिरा सोडा आहे. एक अप्सराचीच पेन्सिल भेटली आहे मला. अँड चिंच, चिंचची चटणी आहे, I think इमलीचं काहीतरी आहे, चटणी लिहिलं आहे त्याच्यावरती. अँड नंतर हे आहे रे Rexona shower gel, I think he shower gel आहे, बघा तुम्ही, रेक्झोनाची शॉवर जेल आहे. अँड हे भेटलं आहे लॉलीपॉप, लॉलीपॉप भेटला आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर थर्ड वन आहे आपल्याला भेटलेलं हे बिर्याणीचं, हैदराबाद बिर्याणीचं किट आहे I think. Okay, त्याच्यानंतर हे होतं कार्ड आणि हे पण होतं हे होतं एक त्याच्यामध्ये कार्ड. अँड लास्ट मला भेटले आहेत हे स्टिकर्स आहेत. सो बघू शकताय तुम्ही. सो मी हे सामान मागवलं होतं, त्याच्यामध्ये होतं संतूर सिल्क मागवली होती, स्निकर्स मागवले होते, बनाना चिप्स अँड आलू भुजिया अँड स्प्राईट अँड हे चिप्स मागवले होते. सो मी हे एवढ्या वस्तू की मागवल्या, I think seven hundred रुपीजपर्यंत me shopping केली. त्याच्यावरती मला फ्री भेटलं आहे हे झेप्टोचं हॅम्पर. या हॅम्परमध्ये होत्या ह्या सगळ्या वस्तू की. सो बघू शकताय. फ्रेंड्स, सामान बघता बघता झाला आहे खूप उशीर आणि आता माझं झालं आहे स्नॅक टाईम. तर तुम्ही म्हणत असाल ताई सारखी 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 आमच्यासमोर काही ना काहीतरी खात असते. भावांनो <laughs> मित्रांनो, ही माझी व्हिडिओ आहे थर्टी फर्स्टची, कालची व्हिडिओ आहे ही जी मी आज अपलोड करते आहे. आणि मी काल दिवसभरात काय काय केलं हे तुम्हाला दाखवण्यासाठी मला घ्यावं लागलं, सो सॉरी. <laughs> तर मी खाल्ले आहे tomato chips and strawberry biscuit. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल. मस्त विंडोमध्ये उभी राहिली, मस्त इव्हनिंग बाहेरचं एन्जॉय करत करत मी बिस्किट आणि चिप्स संपवले. तर त्याच्यानंतर तुम्ही व्ह्यू बघा बाहेरचं. मी बॅक कॅमेरा कम करून तुम्हाला बाहेरचं व्ह्यू दाखवते जिथे मी उभी आहे तिथे. सो खूप छान असं व्ह्यू आहे आणि पक्षी आहेत बाहेर येत आहेत जात आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि एक साईडला मी लिहिलं आहे बाय बाय दोन हजार चोवीस. तर आता चोवीस जाणार आहे आणि पंचवीस लागणार आहे म्हणून. त्याच्यानंतर मी एन्जॉय केले आहे मस्तपैकी पार्टी दोन हजार पंचवीसची. वेफर, मोमोज, स्प्राईट, भाकरी अँड होतं भात आणि होतं काळीजी फेटा. Happy new year guys. <laughs> माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आता वाजलेत रात्रीचे बारा आणि तुम्ही बाहेर बघू शकताय इतका भारी व्ह्यू होता, एवढे फटाके फुटत होते बाहेर, सो काही मज्जा आली. सो मी रात्रीच्या बारापर्यंत जागी होती. बरं मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. I know, मला माहीत आहे आपल्या मराठी माणसाची नवीन वर्षाची सुरुवात पाडव्यापासून होते, गुढीपाडव्यापासून होते आणि चैत्र महिन्यापासून. तर आपण इंग्लिश महिन्यानुसार हा न्यू इयर सेलिब्रेशन केला आहे. बरं, तुम्ही थर्टी फर्स्टच्या दिवशी काय काय केलं मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही तर माझी व्हिडिओ बघितलीच आहेत की मी कसा एन्जॉय केलाय. फ्रेंड्स, तर आज आहे एक जानेवारी आणि दोन हजार पंचवीसचा welcome झाला आहे. तर तुम्ही बघू शकताय मी गेली होती आज पहिल्याच दिवशी साईबाबांचं दर्शन घ्यायला. बरं, मला दोन ओळी आठवल्यात तर मी त्या बोलून दाखवते तुम्हाला. तर बघाच तुम्हाला कसं वाटलं ऐकून मला सांगाच कमेंटमध्ये. माझं मन मोकळं करण्यासाठी घरात जसे माझे बाबा, माझं मन मोकळं करण्यासाठी घरात जसे माझे बाबा, तसेच माझ्या पाठीशी सतत खंबीरपणे उभे राहणारे साईबाबा. बोला ओम साईराम.
चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजची ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया आपण अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. आणि thank you so much video लास्टपर्यंत पाहिल्यासाठी. Bye bye.